गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा लाडका अविनाश कांचनकोटी स्वागत करतो तुमचं travel with Avinash A K double zero फाईव्हमध्ये. आज आम्ही निघालो आहे ज्योतिबाला. ओके, आणि आत्ता आहे आम्ही सध्या तिरपण पन्हाळा तालुक्यात आणि तिथून आता सध्या निघालो आहे आम्ही ज्योतिबाला. तर बघूया आपण आता जाताना सकाळचे वाजलेले आहेत सात. आता इथलं जे निसर्ग सौंदर्य आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही आलोय सध्या तिरपणमधून कोतोली ना, हा आहे माझा भाऊ.
कोतोली. नमस्कार.
ओके, आणि परवाच्या व्हिडिओमध्ये आपण भेटलोयच काकूंना. आम्ही तिघही निघालोय साताऱ्याला. जाता जाता आम्ही जाणार आहे ज्योतिबाला. आणि अजून एक आहे स्थळ, तीर्थस्थळ म मन मनपाडळे, जिथं स- श्री संत रामदासांनी मारुती स्थापन केलेला, तिथं जाणार आहे. बघूया आपण ते होतंय का आज, कारण टाईम. ओके, सो स्टार्ट करूया. हे लागलंय आता आम्हाला मानेवाडी. ओके, आणि पुढे बघू शकता सुंदर असं सूर्योदय झालेला आहे आणि खूप सुंदर असं धुकं पडलेलं आहे. आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या या मुहूर्तावर आपण निघालोय ज्योतिबा. आपण निघालोय आता सुंदर अशा ह्या निसर्ग सौंदर्य रस्त्यामधून. ओके, आता नि आपण पूर्ण हा घाट सेक्शन आहे आणि हा असा बारीक रस्ता आहे, पण जर बघायला गेला तुम्ही तर खूप सुंदर असा हा रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो. आणि परत पूर्ण डोंगरावर गेल्यानंतर, हाईटला गेल्यानंतर तर खूप छान दिसतं. बघू आपण. मित्रांनो, हे आलेलं आहे भासरवाडी, भाचारवाडी.
भाचरवाडी. हा.
ओके, आणि पूर्ण डोंगराच्या ह्याच्यावर आहे आता इथनं पुढं, आणि पूर्णपणे संपूर्ण चढ आहे आणि घाट सेक्शन आहे. सुंदर असा घाट लागतोय, आता बघूया आपण. मित्रांनो, पुढं दिसतंय संपूर्ण सगळं पन्हाळगड आहे. पन्हाळाचं तुम्हाला साईडला भिंती दिसत असतील, त्याच्या बाजूला आहे तो पन्हाळगड. आता बघू शकता तुम्ही, हे सगळं दिसतंय हे पन्हाळगड आहे. हा हा वरचा टेक जो दिसतोय, हे जे सुंदर असा डोंगर दिसतोय, हा सगळा पन्हाळा आहे. मस्त असं कोकण दर्शन तुम्हाला दाखवायला मी आता. किती सुंदर नजारा आहे बघा सगळेजण.
हे पन्हाळागड.
आणि हा वरचा डोंगर दिसतोय, हा सगळा पन्हाळगड आहे, टोटल पन्हाळगड.
पन्हाळागड
आपण आहे आता बरोबर पन्हाळगडच्या पायथ्याशी.
पायथ्याशी.
हे आहे <clears throat> खडेखोळ. मित्रांनो, आपण आता दिसतोय ह्या साईडला जे पन्हाळा संजीवनी गड, म्हणजे पब्लिक स्कूल म्हणू आपण त्याला.
पब्लिक स्कूल.
ओके, आता दिसतंय खूप पावसाळ्यामध्ये तर इकडे बघितलं आपण तर खूप सुंदर असं पावसाळ्यामध्ये तर वातावरण असतं हे. ओके, पाऊस आणि खूप मोठ्या प्रमाणात असतं इथं.
पाऊस मोठ्या प्रमाणात.
मित्रांनो, आता पुढे दिसतंय आपल्याला हे पन्हाळा संजीवनी स्कूल. खूप छान आहे हे स्कूल. आपण म्हणू की पूर्णपणे निसर्ग सौंदर्यामध्ये नटलेल्या अशा वातावरणामध्ये हे स्कूल आहे.
आणि इंटरनॅशनल स्कूल आहे.
हा, इंटरनॅशनल स्कूल आहे. ओके, दाखवतो तुम्हाला एक दोन मिनिटात येतं ते आता. मित्रांनो, आता गाव लागलेलं आहे आपल्याला इंजवळे गाव. लांडोर, मोर आणि लांडोर दोन्ही होते. खूप छान असा नजारा बघायला मिळालेला आहे आम्हाला. सकाळ सकाळची वेळ आहे आणि सगळीकडे बघितलं तर सगळीकडे धुकं पडलेलं आहे. मस्तपैकी असं सुंदर अशी सकाळ आहे. खरंच निसर्गाकडून बऱ्याच काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत आपल्याला. बघू शकतोय आपण इकडे गवारेडा आहे. हो का,
किती चार पाच आले.
भरपूर गवारेडे आहेत तिथं. हो का, एक कळपच आहे वर डोंगरावर पण एक दिसतोय तो कळप आहे.
हां,
हे आलं Panhala Sanjeevani public school international दिसतंय. हे स्कूल आहे इंटरनॅशनल.
तिथून सुरू झालं.
हा, इथून संपूर्ण सुरू होतं ते पूर्णपणे असं डोंगरावर आहे.
हां,
म्हणजे आता हे पन्हाळगड आहे, पन्हाळगडच्या बरोबर पायथ्याशी हे स्कूल आहे.
हो का?
दाखवतोय तुम्हाला.
भारी सुंदर स्कूल आहे.
हो का, हे वर दिसतंय हे संपूर्ण पन्हाळा आहे.
पन्हाळ्यातच आहे.
हे आलो पन्हाळा गाव. कसं आहे सुंदर गाव. कोल्हापूर जिल्हा पोलीस.
धबधबेवाडी.
धबधबेवाडी गावाचं नाव आहे धबधबेवाडी. आता दिसतंय खालच्या साईडला पूर्णपणे आपल्याला बघू शकतोय आपण, पूर्ण हायर टेकडीवर हे गाव आहे. कमान, सुंदर अशी कमान आहे गावाची या. मित्रांनो, खरंच निसर्ग सौंदर्य बघायचं असेल तर ह्या साईडला आला तर तुम्हाला निसर्ग सौंदर्य काय आहे हे बघायला मिळेल. खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य आहे इथं. आणि खरं पावसाळ्यात तर खूप पाऊस असतो इथं, म्हणजे भयानक पाऊस म्हणू आपण, एवढा पाऊस इथं असतो. हे दिसतंय हे वाघबीळ आहे, वाघबीळ म्हणून गाव. आता इथं बघितला तुम्ही तर बोर्ड दिसतोय.
हा रस्ता पन्हाळा.
ओके, आणि हा आहे हा पन्हाळगडला जातोय. ओके, आणि आपण निघालोय आता ज्योतिबा.
जा जा जा.
काय केलंस?
दिसतंय सरळ गेले कोल्हापूर, ज्योतिबा सहा पॉईंट पाच किलोमीटर, रत्नागिरी दिसतंय आपल्याला एकशे पंधरा किलोमीटर, गणपतीपुळे एकशे सत्तेचाळीस किलोमीटर. तुम्हाला दिसतंय हे मस्तपैकी पन्हाळा ज्योतिबा डोंगराच्या वरचं निसर्ग सौंदर्य दाखवतो तुम्हाला. सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य आहे. रविवार असल्यामुळं, त्यात रामनवमी असल्यामुळं गर्दी भरपूर आहे. बघू शकतोय आपण. आपण आलोय ज्योतिबा डोंगर. तुमचा भाऊ दिसतंय पुढं दख्खनचा राजा. अशा पायऱ्या आहेत, पायऱ्या उतरून जावं लागतंय.
चला आता पटकन, सगळे गेले पुढे, आपणच मागे राहिले बघ.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. हा, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. आज रविवार असल्यामुळे एवढी गर्दी आहे, त्यात रामनवमी बघू शकतो आपण. कामधेनू मंदिर आहे आहे हे सगळे शॉप आहेत. नमस्कार, आम्ही आता ज्योतिबा दर्शन झालेलं आहे आमचं. ओके, आता आम्ही निघालोय मनपाडळे प्रताप मारुती दर्शनला. इथून मनपाडळे फक्त सोळा किलोमीटरवर आहे. आणि सम संत समर्थ रामदास स्वामींनी ज्या अकरा मारुतींची स्थापना केली त्या अकरा मारुतीपैकी एक मारुती मंदिर आपल्याला मनपाडळेला बघायला मिळतं. खूप सुंदर असं दृश्य असणार आहे. आपण निघालोय आता इथून. सो स्टार्ट करूया आपण जर्नी. मित्रांनो, हे गाव आहे गिरोली. हे ज्योतिबाच्या मंदिराच्या म्हणजे जे गाव आहे त्याच्या बरोबर पायथ्याशी आहे. आता आपण निघालोय मनपाडळे प्रताप मारुती दर्शनासाठी. ओके मित्रांनो, निसर्गानं तयार केलेली कमान आपण बघू शकतोय. खूप सुंदर अशा वातावरणामधून आम्ही निघालोय मनपाडळे.
प्रताप मारुती दर्शनाला. खूप सुंदर असं विलोभनीय असं दृश्य आहे, बघू शकतो आपण. दोन्ही साईडनं दन-, घनदाट झाडी आहे आणि, अ, माझ्या जो बरोबर डाव्या साईडला खालच्या बाजूला खूप मोठी दरी आहे. ओके, बघू शकतो आपण. आता आपण घाट उतरायला आलोय. हे बघा, सुंदर असं हे नैसर्गिक दृश्य आपण बघू शकतोय.
खाली
हे बघा, खालच्या साईडला दिसतंय हे पूर्ण खाली तळ आहे. खूप छान असं मस्त, खरंच खूप छान. निसर्ग देताना भरभरून देतो आणि ह्याची काळजी आपण राखली पाहिजे असं मला वाटतं. किती छान वाटतंय ड्रायव्हिंग करायला पण. मित्रांनो, आपण आलोय जाखले गावामध्ये.
In one hundred meters, turn left onto Gavali Galli.
आता आता इथून फक्त सात किलोमीटरवर आहे.
Take the second left onto Gavali Galli.
आपण आलोय मनपांडळे हनुमान मंदिर. आता हे येत आहे तालुका हातकणंगलेमध्ये,
जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. ओके, बहुतेक गाडी जात नाही, गाडी इथून चा जावं लागेल आपल्याला.
जाते.
राईट, नाही जात गाडी.
कुठं जा कुठे आहे मंदिर?
पाडाळे श्री स्वामी श्री समर्थ स्थापित हनुमान मंदिर, मनपाडळे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आता आमची मर्सडीज आम्ही लावल्या इथं आणि आता निघालोय मंदिराकडं. बघूया मंदिर कसं आहे.
हा, बोला की. मी इकडं चाललोय.
हनुमान मंदिर,
नाही जाणार नाही, साताऱ्याला चाललोय मी इकडं.
वाव,
मी इथं देवाला आलतो मारुतीला, मनपाडळे हातकणंगले तालुक्यात.
खूप सुंदर असं हनुमान मंदिर आहे इथं.
मारुतीला आले, आता मारुती करून जाणार तिकडे.
बहुतेक फोर व्हीलरसाठी जागा नाही आहे इथं.
हा,
फोर व्हीलरसाठी बघूया आपण परत पुढे कुठे जागा आहे का.
वाव, ते पण
इथं अकरा मारुती मार्ग दाखवलेत, समर्थ स्थापित अकरा मारुती यात्रा मार्ग. ओके,
मन पाडळे.
बघू शकतो आपण.
जुने पारगाव.
ते शिराळा हाय, सगळे सातारा जिल्ह्यातलेच आहेत.
मसूर बत्तीस शिराळा आहे,
हे हे हो.
जुने पारगाव. चला हनुमान मंदिर तुम्हाला दर्शन करवतो आता. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. आज रामनवमी आहे आणि आज रामनवमीच्या याच्यावर आपण दर्शनाला आलो आहे. हे आहे प्रताप स्थापना शके पंधराशे त्र्याहत्तर प्रताप मारुती. हा आहे मंदिर परिसर. एकदम सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे मंदिर आहे, पाहू शकतो आपण. नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालो इथून मनपाडळीमधून पारगावला, दुसरा मारुती.
दुस दुसरा मारुती.
ओके, तिथं जाऊन आणि परत मी तुम्हाला तिथलं पण सगळं दाखवतो. आपण आता मागाशी प्रताप मारुतीचं दर्शन घेतलं, ते मनपाडळी. आता हे गाव गेलं, हे पाडळी. आता आपण चाललोय ते पारगाव. आता मनपाडळी ते पारगाव हे सात किलोमीटरचं अंतर आहे. दोन्हीही संत समर्थ रामदास महाराजांनी स्थापन केलेले मारुती आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता पारगावमध्ये. ओके, आता इथं मंदिर कुठं आहे बघूया आपण. बघा दिसतंय बघा इथं पार्शर विविध काय पाराशर विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था पारगाव.
Turn right toward Maruti Road, then turn right.
चला, गुगल मॅपनं आपल्याला सांगितलेलं आहे turn right to
Turn left and right.
left and right Maruti road. बहुतेक इथं विठ्ठल बिरदेव देवाची यात्रा होती, त्यामुळे रस्ता सगळा.
हा, वळायचं इथंच इथंच. ए विनेश, इथंच. मग सगळीकडे पाणी आलंय रे.
चला मारुती मंदिर सगळ्यात महत्त्वाचं, इथं गाडी जात्या, इथनं दोनशे मीटरवर आहे फक्त.
बापरे,
बोर्ड दिसतोय श्री रामदास स्वामी स्थापित हनुमान मंदिर.
इथं पण काय हे जे यात्रा झाली वाटतं बाळूमामाचं.
नाही नाही, बिरदेव
पाणी आलेलं दिसतंय गावात ह्या.
मारीकडे.
आपली मर्सिडीज कुठेही जाते, ती एक बरं आहे.
आपण
Take the second right onto Maruti Road, then your destination will be on the right.
आता इकडे यायचं नाही, परत बाहेरच पडतो. चल आपण.
हा
तुझी गाडी इथं कसं काय आले पुढे सगळ्यांच्या पुढं?
<laughs> समोर एक मर्सिडीज दिसत आहे बघा.
सेम सेम आहे बघा विनेश. ते पण तुझीच आहे.
हम्म
उजवीकडे,
नॅनो गाडी सेम तुझं मॉडेलच आहे.
होय, मॉडेल सेम आहे. दिसतंय श्री रामदास स्वामी
उजवीकडे.
हॉर्न हॉर्न देत.
स्थापित मा हनुमान मंदिर.
अरे रे, जात नाही का बघ.
नाही गाडी जात, त्यामुळे गाडी इथंच लावायला लागणार आहे आपल्याला.
इथं दाबून घे, इथं दाबून घे, इथं दाबून घे.
बघूया, तरी पण पोचलेलो आहो आपण.
Your destination is on the right.
Right right वळायचं.
समर्थ रामदास स्थापित श्री हनुमान मंदिर, जुने पारगाव हे मंदिर आहे. अकरा मारुती.
श्रीराम जय राम.
आपण आत्ता जाऊन आलो चाफळ, उंब्रज, मसूर, शहापूर, बोरगाव, माझगाव, मनपाडळे. आता जाऊन आलो आपण इथं
जय श्री जय श्री
मनपाडळे. आता आलो आहे आपण मंदिर खूप जुनं आहे. त्यानंतर फक्त यांनी सभामंडप बांधलेला आहे, दिसतंय आपल्याला. श्रीराम जय राम जय जय राम. आता वाजलेले आहेत नऊ वाजून छप्पन मिनिटं एकोणपन्नास सेकंद. प्रसन्न. इथं कासवाची मूर्ती आहे, इथं दिसतंय आपल्याला. मानगावे. ओके, हे आहे हे आहे मारुतीरायाची मूर्ती. मित्रांनो नमस्कार. आम्ही आता निघालोय पारगावहून मारुतीरायाचं दर्शन करून कराडला. कराडला आता माझे मिसेस येणार आहे बसनी, त्यांना आम्ही पिकअप करायला आता कराड बस स्टँडला जाणार आहे. ओके, सो आपली जर्नी परत स्टार्ट झालेली आहे. आपण बघू शकतोय आजूबाजूला एकदम हिरवंगार अशी झाडी आहे. हे बघा समोर आलेली ही कमान बघा, नैसर्गिक कमान. मस्त वाटतंय अशा ठिकाणी ड्रायव्हिंग करायला.